नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आपल्या जुन्या सुंदर आणि मनाला भावणाऱ्या सुगड पूजनाच्या परंपरेचा उजाळा देणारा असा हा व्हिडिओ आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात ही परंपरा मागे पडत चालली आहे, पण त्यामागचा भावार्थ आजही तितकाच पवित्र आहे. हा व्हिडिओ माझ्या माहेरचा आहे की सुगड आणण्यापासून म्हणजे पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू उखाणे असा कार्यक्रम झाला आणि कोणता उखाणा तुम्हाला आवडला ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. पारंपरिक पद्धतीने कुंभार समाजाकडून सुगड कसा आणला जात होता याची मी सविस्तर असे माहिती सांगते की आपल्या ग्रामीण संस्कृतीत कुंभार समाजाला फार मोठा मान होता. म्हणजे सं संक्रांतीच्या आधी प्रत्येक घरात सुगड कुंभाराकडून आणण्याची एक पवित्र परंपरा होती. संक्रांतीच्या आदल्या दिवशी कुंभार आपल्या डोक्यावर किंवा सायकलीवर हे सुगड प्रत्येक घरोघरी जाऊन देत होते आणि ते जमिनीवर ठेवले जात होते आणि मग हातात देत होते. सुगड भूमीची एक प्रतीक म्हणून ते मानले जाते आणि सुगड आणल्यानंतर ते कुंभाराला असे म्हणजे दान देत होते, काही धान्य, पैसे किंवा वस्त्र. तर माझ्या माहेरी पण त्यांना आहेर चढवला, त्यानंतर पैसे पैसे पण दिले. हे दान म्हणजे अन्नपूर्णेचे दान असते आणि कुंभाराच्या सन्माना श्रमाचा सन्मान पण असतो. त्याच्यानंतर हे स्वच्छ पुसून मांडले सर्व खण ते आणि भोगी दिवशी, आणि त्याच्यात जे आपण नवीन धान्य येतं ते वाण आपण त्याच्यामध्ये भरायचं असतं, ते भरलं आणि भोगीचा जो बा भाकरी, खेंगटाची भाजी ह्याचा नैवेद्यही दाखवून घेतलेला होता. आणि किंक्रांतीचे विड्याचं आहे, मी गेल्या वर्षी माझ्या पण विड्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, पाहिला नसेल तर तो जरूर पहा. तीळ भाजून गूळ मिक्स करून हा विडा तिळगुळाचा केला जातो आणि किंक्रांती दिवशी बायकांना हळदी कुंकू लावून हे विचारला जातो विड्याचं. किंक्रांती दिवशीचा हा माझा विडा आहे आणि हा सौभाग्यासाठी घेतला जातो विडा, त्यामुळे मी पण हा विडा घेतलेला आहे आणि त्यांनी केलेल्या विड्याची चा हा व्हिडिओ आहे. आज जरी काळ बदलला तरी या परंपरेमागचा भाव, श्रद्धा आणि संस्कृती आपण जपली पाहिजे. चला तर मग या संस्कृतीला आपण पुढच्या पिढीला ही सुंदर परंपरा माग सांगूया आणि दाखवूया. तिळगुळ घेऊन गोड गोड बोलायला आणि आपली संस्कृती जपायला सांगूया. माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी लाँग व्हिडिओ केले नव्हते ह्यावेळेस आणि त्यांनी खूप छान असा कार्यक्रम पण हळदी कुंकाचा ठेवला होता. आणि माझे तसे चार आजोबा आणि त्यांचे नातसुना ते चुलत्या ते आल्या होत्या. बऱ्याच वहिनींना नाही येता आलं जॉबमुळे ते, त्याच्यामुळे होत्या तेवढ्यांनी छान कार्यक्रम असा केला, उखाणे ते घेऊन केला आणि ते पहा उखाणे कोणता आवडला ते सांगा.
रामासारखा पुत्र कौशल्याच्या कुशी, शिवाजीरावांचं नाव घेते आज हळदी कुंकाच्या दिवशी.
विठ्ठल रुक्माईच्या कृपेने पत्ता मिळाला पाटलांचा, शहाजीराव पती झाले योग माझ्या नशिबाचा.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, वैभवरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
कोल्हापूरची लक्ष्मी, तुळजापूरची भवानी, विद्यानंद पाटलांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
संक्रांतीला देतात तिळगुळाचे वाण, संग्रामरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
लग्नाच्या करंजीत भरते प्रेमाचं सारण, अभिजितरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं कारण.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, शाहूराव आणि माझी राहो अखंड सौभाग्याची जोडी.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, रणजितरावांचं नाव घेते, सुखी राहो आमची जोडी.